राज्यात नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकीमध्ये भाजपनं जोरदार मुसंडी मारली आहे. दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी तब्बल एकशे वीस नगराध्यक्ष विजय करण्यात भाजपला यश आलंय. एकीकडे हे यश पाहता सोलापूर जिल्ह्यात मात्र भाजपला मोठी दमछाक भाजपची होताना पाहायला मिळाली. कारण इथं तसं पाहायला गेलं तर पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्यावर देवेंद्र फडणवीस यांनी जबाबदारी सोपवलेली होती आणि खास करून अकलूजमध्ये राम सातपुते यांनी मोहिते पाटलांविरोधात पुन्हा एकदा जोरदार रान पेटवलेलं होतं. मात्र तरी देखील भाजपला सोलापूरचं गणित काही सोडवता आलेलं दिसत नाही. पाहुयात हा एक रिपोर्ट.
घायल हो इसलिए घातक हो.
पडलो तरी राजाचा, हरलो तरी राजा.
माढ्यातील अकलूज नगर परिषदेत पुन्हा एकदा मोहिते पाटील पॅटर्न चालला. धैर्यशील मोहिते पाटलांच्या नेतृत्वात अकलूज नगर परिषदेवर शरद पवार गटाचा झेंडा फडकलाय. तर सांगोल्यात भाजप आणि शेकापनं शहाजी बापूंना एकटं पाडण्याचा प्रयत्न केला, तरीही सांगोल्याची जनता शहाजी बापूंच्याच पाठीशी ठामपणे उभी राहिली आहे. त्यामुळे सोलापूरचं गणित आता भाजपला सुटेनासं झालंय. पण भाजपच्या या दोन्ही पराभवांमागे एक साम्य आहे, ते म्हणजे सोलापूरकरांनी भाजपच्या इम्पोर्टेड नेत्यांना सपशेल नाकारलंय. अकलूज नगर परिषदेमध्ये मोहिते पाटील आणि भाजप असा थेट सामना होता. आता अकलूज नगर परिषद ही मोहिते पाटलांचं होम ग्राउंड. भाजपनं इथं राम सातपुते आणि जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरेंना सक्रिय केलं होतं, पण भाजपचे दोन्ही नेते अकलूजवासियांवर प्रभाव पाडण्यात अपयशी ठरले. अकलूज नगर परिषदेमध्ये मोहिते पाटलांचे सव्वीस उमेदवार मैदानात होते, त्यापैकी बावीस उमेदवार विजयी झाले तर भाजपचे चार उमेदवार निवडून आले. मोहिते पाटलांनी माढ्यात पुन्हा आपलं वर्चस्व दाखवून दिलंय. पण धैर्यशील मोहिते पाटील एवढ्यावरच थांबले नाहीत, तर माढ्याचे धुरंधर आपणच असल्याचं दाखवून त्यांनी भाजपला डिवचलंय. धैर्यशील मोहिते पाटलांची ही धुरंधर स्टाईल सलग दुसरा पराभव स्वीकारणाऱ्या राम सातपुतेंच्या चांगली जिव्हारी लागली आहे. तर जयकुमार गोरेंनीही सोलापुरात मोहिते पाटील पॅटर्न चालत नसल्याचं म्हटलंय.
जाता जाता एकच गोष्ट सांगतो मी, शांत बसा जरा. म्हणजे तुमच्यासाठी नाही, विरोधकांसाठी आहे. धुरंधर पिक्चर बघितलाच असेल सगळ्यांनी. घायल हो इसलिए घातक हो.
हा धैर्यशील मोहिते पाटलांनी केलेला जोक आहे. मुळात त्यांचं भाषण जर आपण बघितलं तर त्यांच्या भाषणामध्ये हात वर करून याद राखा गाठ आमच्याशी आहे, किंवा काल सुद्धा मी घातक आहे म्हणे. मुळात समाजाला घातकच असतात अशा प्रवृत्ती. ठीक आहे, आम्ही लढणारी कार्यकर्ता आहोत आणि मी त्यांना एकच सांगतो, ते जे म्हटले घायल हो घातक हो, त्यांना एकच सांगतो, दम है कितना दमन में तेरे देख लिया है देखेंगे.
गावामध्ये मोहिते पाटलांचं सोडून दुसऱ्या कुणाचं बूथ लागत नव्हतं. त्या गावामध्ये पॅनल उभं राहिलं, पॅनल लढलं आणि दहा हजार लोकांनी मोहिते पाटलांच्या विरोधात मतदान केलंय. किती? दहा हजार. जवळजवळ एक्केचाळीस टक्के लोकांनी विरोधात मतदान केले. बोध घ्यायची आवश्यकता कोणाला आहे? बदल होत असताना बदल होत असताना टप्प्याटप्प्यानं बदल होत असतो.
माढ्याची निवडणूक भाजपनं प्रतिष्ठेची केली होती. तीच परिस्थिती सांगोला नगर पंचायतीच्या रिंगणात होती. पण इथे विरोधक महाविकास आघाडीचा नव्हता, तर महायुतीतला शिंदे गट विरोधात उभा ठाकला होता. शहाजीबापू पाटलांनी भाजप विरोधात दंड थोपटले होते आणि शहाजीबापूंना घेरण्यासाठी भाजप, शेकाप आणि दीपक साळुंखे हे एकत्र आले होते. सांगोला नगरपालिका निवडणूक घोषित झाल्यानंतर शेकाप, भाजप आणि शिवसेना या तीनही पक्षांनी स्वबळाचा नारा दिला होता. शेकापचे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी मारुती बनकर यांना नगराध्यक्षपदाची उमेदवारी जाहीर केली, तर शिवसेनेचे माजी आमदार शहाजीबापू पाटलांनी आनंदा माने यांना उमेदवारी दिली. भाजपला मात्र कुणीही तुल्यबळ चेहरा मिळत नव्हता. अखेर उमेदवारी अर्ज भरायला दोन दिवस शिल्लक असताना भाजपने शेकापचाच उमेदवार गळाला लावला. शेकापचे उमेदवार मारुती बनकर यांनी भाजपात प्रवेश केला आणि त्यांना भाजपकडून नगराध्यक्षपदाची उमेदवारी देण्यात आली. आमदार बाबासाहेब देशमुख यांनीही भाजप उमेदवाराला अधिकृत पाठिंबा दिला आणि माजी आमदार दीपक साळुंखे यांनीही भाजप उमेदवाराला पाठिंबा जाहीर केला. भाजपाच्या या खेळीमुळे सांगोला नगरपालिका निवडणुकीची समीकरणच बदलली होती. शहाजी बापू पाटलांविरोधात सर्व विरोधक एकवटले. भाजप, शेकाप आणि दीपक साळुंखे गट सर्वांनीच नगरपालिकेसाठी नवं समीकरण तयार केलं होतं. विशेष म्हणजे भाजपनं आपला उमेदवार पळवला तरीही बाबासाहेब देशमुखांनी भाजपलाच पाठिंबा दिला होता. या चक्रव्यूहाचे रचनाकार जयकुमार गोरेच होते. शहाजी बापूंची अशी तिहेरी कोंडी केल्यानंतर जयकुमार गोरे हे निश्चिंत होते. मात्र सांगोलाकरांनी शहाजी बापूंना बळ दिलं आणि जयकुमार गोरेंची खेळी हाणून पाडली आहे. सांगोल्यात तेवीस जागांसाठी लढत होती. यामध्ये शिवसेनेचे पंधरा उमेदवार विजयी झाले, तर शिंदे गटाचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आनंदा माने यांचाही विजय झालाय. दुसरीकडे भाजपचे चार, शेतकरी कामगार पक्षाचे तीन आणि दीपक साळुंखे यांच्या गटाचा एक उमेदवार विजयी झालाय.
तिचं सही फॉर्म माझ्या ऑफिसमध्ये आपल्या शिवसेनेला भरला. हात थरथर थरथर कापत होता. तिला मी पाणी पाजलं, चहा पी म्हणलं आणि मग तो या अंगठा मार म्हणलं.
एवढी ती गरीब. आणि त्याला तुम्हाला सांगतोय, ती पोरगी निवडून आली, महत्वाचं नाही ती पोरगी कुणाच्या विरोधात निवडून आली, ज्याची व्हाईट इस्टेट साडेचारशे कोटी रुपयाची आहे व्हाईट, आणि ज्याच्या बंगल्यावर कुठलाही हेलिकॉप्टर आला तर ज्याच्या बंगल्यावर उतरतं त्या माणस त्याच्या पोरीला पाडलं त्या ठिकाणी. हा इतिहास त्या ठिकाणी घडला.
मुख्यमंत्री फडणवीसांनी सोलापूरची जबाबदारी पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्यावर सोपवली होती, पण जयकुमार गोरे फारसे यशस्वी ठरले नाहीत. अकलूज, करमाळा, कुर्डूवाडी आणि सांगोला या चारही ठिकाणी भाजपला पराभव पत्करावा लागलाय. त्यामुळे भविष्यात सोलापूरचं कोडं सोडवण्यासाठी भाजप स्थानिक नेतृत्व उभं करणार का हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. Sanket Kulkarni, N D T V Marathi, Solapur.